विचारामध्ये एवढी जबरदस्त ताकद आहे ना की ती एका गरीबाला सुद्धा धनवान बनवू शकते. एक साधारण तरुण ॲडविन सी बार्न्स नावाचा, ना त्याच्याकडे पैसा होता, ना मोठं शिक्षण होतं, ना त्याच्या पाठीमागं कोणाचाही सपोर्ट होता. पण त्याच्या मनामध्ये फक्त एकच विचार होता की थॉमस एडिसन सोबत व्यवसायामध्ये पार्टनरशिप करणे. ॲडविन कसा बसा थॉमस एडिसन पर्यंत पोहोचतो. तिथे गेल्याच्यानंतर सगळे लोक त्याच्यावर हसतात आणि त्याला म्हणतात की तुझ्यासारख्याला एवढ्या मोठ्या शास्त्रज्ञाकडे काम भेटेल. पण शेवटी ॲडविन काय हार म्हणायला तयारच नव्हता. ॲडविनचे गट्स आणि हिंमत बघून एडिसन त्याला सुरुवातीला एक छोटंसं काम देतात आणि ते छोटंसं काम ॲडविन पूर्ण मनापासून करायचा, कारण की त्याच्या डोक्यामध्ये फक्त एकच विचार होता की पार्टनर बनायचं आणि मी ते करून दाखवणारच. काही काळाच्या नंतर थॉमस एडिसनने एक डिटेक्टिंग मशीनचा शोध लावला. त्यावेळेस एडिसनसाठी काम करणारे सेल्समॅन ते मशीन विकण्यासाठी तयारच नव्हते. त्यावेळेस एडविन म्हणाला की मी हे तुमचं मशीन विकून दाखवेन आणि काही दिवसामध्येच एडविनने हजारो मशीनी विकून दाखवल्या. आणि त्यावेळेस एडिसननी एडविनला त्याच्या व्यवसायामध्ये एक पार्टनरशिप म्हणून घेतले आणि त्याचं स्वप्न प्रत्यक्षामध्ये उतरलं. यश मिळवायचं असेल तर फक्त इच्छा ठेवून चालणार नाही, त्यासाठी एक गोल सेट करा, त्याच्यावर विश्वास ठेवा आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यावरती ॲक्शन घ्या. कारण विचारांना जेव्हा आग लागते तेव्हा चमत्कार घडतात.